मार्केटमध्ये पालक एवढ्या स्वस्त आणि एवढ्या फ्रेश मिळत आहेत ना, तर मी रोज जाळीमध्ये पालक करते. पण आज म्हटलं आज आपण palak paneer बनवूया, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवूया. आणि हिवाळ्यामध्ये मिळणारी पालक, उन्हाळ्यामध्ये मिळणारी पालक यामध्ये ना खूप फरक असतो, त्याच्या टेस्टमध्ये देखील फरक असतो. तर तुम्ही ही पालक पनीरची रेसिपी नक्की ट्राय करा. यामध्ये मी असा एक खास पदार्थ वापरलेला आहे ज्यामुळे या पालक पनीरची टेस्ट जी आहे ती अजून जास्त वाढणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी ना 2 मोठी गड्डी पालक आणून ठेवली होती. आता पालक आणून ठेवल्यानंतर मी त्याला अगोदर स्वच्छ करते, कारण की जर तशीच ती ठेवली देठा मुळासकट तर ती खराब होण्याचा जास्त चान्स असतो. त्यामुळे पालक मी आणते, व्यवस्थित देठाबरोबर काढते आणि त्याला जर ओली असेल तर त्याला कपड्यामध्ये पुसून टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून ठेवून देते. त्यामुळे पालक फ्रेश देखील राहते आणि त्याचा कलर देखील चेंज होत नाही. पालक स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने. कधीही पालक 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पालक जर चांगली धुतली नाही ना तर त्यामुळे देखील आजार होऊ शकतात. त्यानंतर 2 ग्लास पाणी ठेवलं होतं मी कढाईमध्ये गरम करायला. आता पालक आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहे, पण ती किती वेळ घ्यायची तर फक्त 4 मिनटं घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरती आणि झाकण न ठेवता ब्लांच करायची आहे. झाकण ठेवल्यानंतर जर तुम्ही त्याला उकळवून घेतलं ना तर कलर चेंज होऊ शकतो. त्यामुळे झाकण न ठेवता पालकाला 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे आणि लगेचच थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे पालकाची जी कुकिंगची प्रोसेस आहे ती थांबली पाहिजे. तर 4 मिनटं पालक मी व्यवस्थित उकळून घेतली, थंड पाण्यामध्ये टाकली आणि त्यानंतर पालकातलं सगळं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेतलं. लावताना 2 चमचे तेल टाकलं, त्यामुळे पालकाचा कलर तसाच राहतो, स्मूथ वाटलं जातं आणि जेवढं पाणी आवश्यक आहे ना तेवढंच पाणी टाकून पालक वाटायची आहे, जास्त पाण्याचा उपयोग नाही करायचा. त्यानंतर एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा चिकन मसाला, 1.5 चमचा धने पावडर, पाव चमचा फक्त मी गरम मसाला घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. तर या सगळ्यांना पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे, पेस्ट बनवायची आहे. तर ही पेस्ट का बनवायची, जेव्हा आपण हे मसाले डायरेक्ट तेलात टाकतो त्यावेळेस मसाल्यांची जी चव असते ती लगेच चेंज होते आणि मसाले करपण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे पाण्यामध्ये अगोदर अशा प्रकारे जर तुम्ही पेस्ट करून घेतली ना तर मसाल्यांची चव देखील तशीच राहते आणि भाजीला कलर देखील छान येतो. मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतला होता. गॅस चालू केला, कढाई ठेवली. कढाईमध्ये नेहमीप्रमाणे राईचं तेल टाकलं. राईचं तेल वापरते मी. राईचं तेल कोणत्याही रिफाईंड ऑइलपेक्षा कधीही चांगलं. राईचं किंवा शेंगदाण्याचं तेल वापरलेलं कधीही चांगलं. त्यानंतर तेल गरम झालं व्यवस्थित, या ठिकाणी मीडियम आकाराचा एक कांदा कापून घेतला होता, तो कांदा टाकायचा आहे. कांद्याला छानपैकी तेलामध्ये परतवायचा आहे आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं याची फ्रेश पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती पेस्ट देखील यामध्ये टाकायची आहे. आता एक 2 मिनिटांसाठी जोपर्यंत त्याचा जो कच्चा वास आहे अद्रकचा आणि लसणाचा जात नाही तोपर्यंत 1-2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती आपण हे सगळं परतवून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण जी पेस्ट केलेली होती ती पेस्ट यामध्ये टाकायची आहे आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हे मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता यामध्ये एक मी मोठ्या साईजचा टमाटर टाकलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. मिठामुळे टमाटर सॉफ्ट व्हायला मदत होते आणि लगेच ते नरम होऊन जातात, त्यामुळे कुकिंगची जी आपली थोडा टाईम आहे तो वाचतो. तर मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये छानपैकी होऊ द्यायचे आहेत, तेल जोपर्यंत कढईच्या बाजूने पुन्हा सुटत नाही तोपर्यंत. त्यानंतर या ठिकाणी मी अमूलचं फ्रेश पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मी छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कापून घेणार आहे. आता तुम्हाला पनीरचे पीसेस कितपत मोठे किंवा छोटे लागतात त्या हिशोबाने तुम्ही कापा, पण मी या ठिकाणी पनीरचे पीसेस ना हे बघा असे एकदम छोटे छोटे कापून घेतलेले आहेत, म्हणजे खाण्यामध्ये देखील ते व्यवस्थित एका घासाबरोबर एक येऊन जातात. तिकडे पनीरचे पीसेस कापून होईपर्यंत इकडे आपला हा जो मसाला आहे व्यवस्थित तेलामध्ये परतला गेलेला आहे, अजिबात कच्चा राहिला नाहीये. कोणताही मसाला तेलामध्ये तुम्ही जेवढा चांगला परताल तेवढी त्याची चव जी आहे भन्नाट येते. आता या ठिकाणी आपण जी पालकची पेस्ट तयार केलेली होती ना ती पेस्ट टाकणार आहोत. तर यामध्ये ना मी फक्त पालकची पेस्टच केलेली होती, पालकाबरोबर दुसरे कोणतेही पदार्थ मिक्सरमध्ये बारीक केलेले नाही आहेत. फक्त पालक जी आपण ब्लांच करून घेतलेली होती ती पालकच थोडंसं तेल टाकून व्यवस्थित तिला मिक्सर ग्राइंडरमधून बारीक करून घेतलेला आहे. तर ती पालकची पेस्ट टाकल्यानंतर एक 2-3 मिनिटांसाठी मसाल्यांबरोबर मिक्स करून घ्यायची आहे आणि साईडला ठेवलेलं आहे मी गरम पाणी. तर कोणत्याही रस्स्याच्या भाजीमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये शक्यतो मी कोणत्याही भाजीमध्ये गरम पाण्याचाच उपयोग करते, कारण की त्यामुळे एकतर कुकिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू राहते आणि भाजीची चव देखील बदलत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बऱ्यापैकी पालकाची प्युरी राहिली होती, तर मी गरम पाणी टाकूनच मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि ते पाणी पुन्हा या पालकामध्ये टाकून घेतलं, या भाजीमध्ये टाकून घेतलं. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून म्हणजे पाण्याचा जो अंश आहे तो अंश पूर्ण निघेपर्यंत आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवरती 5 मिनिटांसाठी ही जी पालक प्युरी आहे व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता थोडासा कलर देखील चेंज झालेला आहे पालकाचा. आता यावेळेस मी टाकत आहे यामध्ये 2 चमचे फेटलेलं दही. तर हाच तो खास इन्ग्रेडियंट आहे किंवा हाच तो खास पदार्थ आहे ज्यामुळे पालक पनीरची चव जी आहे ना ती खरंच खूप भन्नाट येते. तर तुम्ही नक्की दही पालक पनीरमध्ये टाकून बघा. नेहमीच्या पालक पनीरपेक्षा ह्या पालक पनीरची चव एकदम भारी येते, एकदम टेस्टी लागते हे पालक पनीर. आता हे जे दही आहे हे दही आंबट दही नाही आहे, नॉर्मल दही आहे. दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती एक 10 मिनिटांसाठी दह्याला देखील या पालकाच्या प्युरेमध्ये, पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर वरती तेल देखील तरंगायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपली ही पालक प्युरी जी आहे ती व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता यावेळेस आपल्याला यामध्ये कापून टाकलेले पनीरचे तुकडे टाकायचे आहे. पनीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण कसुरी मेथी टाकायची आहे. आता जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर आता मेथ्या खूप येत आहेत बाजारामध्ये, तर त्याच मेथ्यांची पानं घेऊन थोडीशी त्याला तव्यावरती रोस्ट करून घ्या आणि कडक झाली थोडी ती की मग ते हातावर कुस्करून टाका. आणि जर कसुरी मेथी तुमच्याकडे असेलच तर अशा प्रकारे कसुरी मेथी आजकाल बाजारामध्ये हमखास कुठेही मिळते, तर कसुरी मेथी नक्की टाका. पालक पनीरच्या भाजीमध्ये कसुरी मेथी गेलीच पाहिजे. जेव्हा आपण कोणतीही नॉर्थ साईडची डिश, एखादी डिश बनवतो ना, त्यावेळेस त्यामध्ये कसुरी मेथी ही टाकलीच गेली पाहिजे, कारण की कसुरी मेथी ही जातेच जाते. त्यानंतर तुम्हाला कितपत याची ग्रेव्ही पाहिजे आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. गरम पाण्याचाच उपयोग करा पण, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मला जास्त पातळ किंवा जास्त एकदमच घट्ट देखील ग्रेव्ही नको होती, मीडियम कन्सिस्टन्सीची पाहिजे होती, त्या हिशोबाने मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे कढई थोडीशी उघडी ठेवायची, पूर्ण झाकून नाही ठेवायची, म्हणजे जो कलर आहे ना पालकाचा तो जास्त काळपट नाही होत, हिरवा राहतो. तर एक 5 ते 7 मिनिटांनंतर मी पुन्हा एकदा झाकण उघडून बघितलेलं आहे आणि आपली पालक पनीरची भाजी जी आहे रेडी आहे एकदम. पनीर ओव्हरकुक नाही करायचं, नाहीतर ते मग रबडासारखं होऊन जातं. त्यामुळे एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपली पालक पनीरची भाजी रेडी आहे. यामध्ये आपण जास्त तेलाचा देखील उपयोग केलेला नाही आहे. तुम्हाला पाहिजेच असेल तर वरतून तुम्ही लाल काश्मीरी पावडर, थोडासा जिरं याचा तुम्ही तडका देऊ शकता, पण याची गरज नाही आहे. वरतून खूप सारा कोथिंबीर टाकायचा आहे आणि अशा प्रकारे ही पालक पनीरची भाजी जी आहे एकदम रेडी आहे. तुम्ही नानबरोबर खा किंवा घरी ज्या आपल्या चपात्या असतात त्या चपात्यांबरोबर खा, भाताबरोबर खा. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.